रुसून झालो उजेडाच्या राणी. उभा पहाड खोदला कुठं कुठं गेलं पाणी, उभा पहाड खोदला कुठं कुठं गेलं पाणी. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या बालमित्रांनो, आजच्या वक्तृत्व स्पर्धेत माझ्या भाषणाचे विषय आहे पाणी वाचवा जीवन वाचवा. मित्रांनो, पाणी होय तेच पाणी जी आपल्या सर्वांची तहान भागवते, जे शेतकऱ्यांना सोन्यासारखं पीक देते, तेच पाणी जे कंपन्या कारखान्यांना उत्पन्न देते, तेच पाणी माशाला राहण्यासाठी घर देते आणि माझ्या आराध्य दैवत गणपतीला विसर्जनासाठी जागा सुद्धा देते. पण आज हेच पाणी पितेना असे झाले आहे. भूमी ही वर्षभर झुळझुळ वाहणाऱ्या नद्यांमध्ये आज मात्र दगडगोटे दिसतात. जे तलाव आम्हाला वर्षभर पाणी पुरवायचे तेच तलाव आज प्राणी पक्ष्यांची माणसांची सुद्धा तहान बघू शकत नाही. ज्या हातपंपावर एक हात मारला की पोट भरून पाणी यायचे, त्याच हातपंपावर किती जरी हात मारले तरी कोरड्या हवेशिवाय काहीच येणार नाही. परंतु अजूनही आपण म्हणतो पाणी हे जीवन, पण आपण त्यांना वाचवण्याचा कधीच प्रयत्न करत नाही. अरे पाणीच नाही वाचलं तर आपलं जीवन कसे वाचणार? आपलं जीवनच नाही वाचलं तर देशही कसा वाचणार? म्हणून प्रत्येक नागरिकांचा एकच कर्तव्य आहे की पाणी वाचलंच पाहिजे. नद्या, झरे, विहीर बोलती जप मला रे मानवांनो, उधळून फेकू नका मला. जगण्याचे मीच कारण हो, जगण्याचे मीच कारण हो. आज वाचवाल तर उद्याचा श्वास टिकेल. पाणी वाचवा म्हणूनच जीवन आजही निखरेल. अर्थातच या सजीव सृष्टीचं जीवन जगवलंच पाहिजे. मित्रांनो, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. या भारतातील सामाजिक लोक शेती हा व्यवसाय करतात. शेतीमुळे पिकणाऱ्या अन्नधान्यावर आपला देश जगतो. पण शेतीमध्ये अन्नधान्य मुबलक प्रमाणात येण्यासाठी आवश्यक असते ते पाणी, पण दिवसेंदिवस पाण्याच्या प्रमाणात कमी होत चालले आहे. सजीव सृष्टीला धोका निर्माण झाला आहे. म्हणूनच शेतीवर अवलंबून असणारे सर्व प्राणी मात्रांचे जीवन जगविणे आणि पाणी वाचवणे खूप गरजेचे आहे. पूर्वी पूर्वी पाऊस कसा चार चार महिने असायचा, तेव्हा हिरवगार रान कुशीत दिसायचे. आज एवढ्या तेवढ्या पावसापासून चित्र पलटलंय, पाऊस पाणी हरवलंय. आज माणूसही गारठलंय, आज माणूसही गारठलंय. आज सजीव सृष्टीत प्राणी, पक्षी, वनस्पती कोणताही माणूस पाण्याशिवाय जगू शकत नाही. पाणी हेच जीवन. आजोबांनी पाहिले नदीमध्ये, वडिलांनी पाहिले विहिरीमध्ये, आपण पाहतो नळामध्ये, आपली मुले पाहतील ती बॉटलमध्ये. जर याकडे आता दुर्लक्ष झाले तर ते आपण पाहू फक्त आणि फक्त अश्रूंमध्ये, ते आपण पाहू फक्त आणि फक्त अश्रूंमध्ये. अडवलेल्या पाण्याला आता जमिनीत जिरवायचे आहे आणि या जमिनीत जिरवलेल्या पाण्यातून सजीवांचे जीवन फुलवायचे आहे. जेव्हा हेच पाण्यासारखे पीक देते तेव्हा हेच पाणी दुष्काळामध्ये असते, तेव्हा माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये येते. जेव्हा शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये येते तेव्हा माझा बैल खूप दुःखी होतो. कधी कधी तर सरकारी फाईल मधून विहिरी साहेब गायब होते आणि जर पाऊस पीक नाही आले तर माझ्या शेतकऱ्याचा जीव सुद्धा घेतो. पण यामध्ये चूक माझ्या पाण्याची नाही तर आपल्या नियोजनाची अभावाची आहे. वटवृक्षाचे पाने वादळी वाऱ्याशिवाय हलतच नाही. वटवृक्षाचे पाने वादळी वाऱ्याशिवाय हलतच नाही आणि जर पाणी नसेल तर जीवनही मानितच नाही. पाणी हे जीवनासाठी किती मौल्यवान आहे ह्याचे महत्त्व छत्रपती शिवाजी महाराजांना साडेतीनशे वर्षापूर्वी कळले होते. म्हणूनच त्यांनी डोंगरावर झाडे लावली आणि उतार्यावर पाणी अडवले. म्हणूनच त्यांच्या काळात दुष्काळ पडला नाही आणि शेतकऱ्यांची आत्महत्या झाली नाही. आज जर किल्ल्यावर पाणी सापडते, जर हेच नियोजन महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये केले तर महाराष्ट्रातील प्रत्येक गाव नक्कीच पाणी वाचवेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी डोंगर तिथे किल्ला, किल्ला तिथे तलाव बांधला. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची नीती वाखाणण्याजोगी होती. परंतु आपण इतिहास वाचत नसल्याची चूक आम्ही मोजली आहे. म्हणूनच आपल्या गावातील बायकांना पाणी घेण्यासाठी फिरावे लागते. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. अन्नाला विशेष स्थान दिले आहे. विज्ञान सांगते की अन्नाशिवाय माणूस चोवीस दिवस जगू शकतो, पण पाणी जर नसेल तर माणूस चार दिवसापेक्षा जास्त जगू शकत नाही. म्हणूनच म्हणूनच आपण पाणी वाचवले पाहिजे. गावोगावी बंधारे बांधले पाहिजेत. पाण्याची काटकसर पाण्याला आवरले पाहिजे. नका घालवू वाया मला, सांभाळ माझा नीट करा. मी आहे म्हणून तुम्ही आहात, याचे भान असू द्या जरा, याचे भान असू द्या जरा. नका करू वृक्ष तोड, उभारण्या सिमेंटची जंगले, नाही जिथे झाड असणार कसा मी तिकडे. असू द्या मोल माझ्या प्रत्येक थेंबाचे, नका करू नष्ट मला, मीच आहे जीवन तुमचे, मीच आहे जीवन तुमचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.